नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय अकॅडमी या लाडक्या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. या लेक्चरमध्ये आपण काळ काम वेगचा सेकंड पार्ट बघणार आहोत. ऑलरेडी आपण फर्स्ट पार्ट बघितलेला आहे. ठीक आहे, चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो, ए ला एक काम पूर्ण करण्यासाठी 10 दिवस लागतात. बघा, ए न जर काम केलं तर ते काम 10 दिवसात होतंय, जर बी न काम केलं तर 20 दिवसात होतंय आणि सी न केलं तर 30 दिवसात होतंय. तर तिघांना मिळून ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतात? तर अशा टाईपचा प्रश्न आल्याच्या नंतर आपल्याला लसावी काढून सोपं जातं मित्रांनो. शॉर्टकटच्या नादाला जास्त लागायचं नाही. ठीक आहे, जे शॉर्टकट होतं ते पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलेलं होतं, ते लिमिटेड असतं. आपण एक पहिल्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण एक लसावीची ट्रिक शिकलेली आहे, टोटल वर्क काढायचं, त्याच्यावरून तुमचा कसलाही प्रश्न सॉल्व्ह होते. मग आपण 10, 20, 30 हे काय दिलेले आहे, त्यांची वेळ दिलेली आहे. त्या ह्या वेळेचा काय काढायचा लसावी, ते आपलं काय असणार आहे, टोटल वर्क असणार आहे, म्हणजे काम किती करायचं. मग टोटल वर्क म्हणजे काय असतं, तर 10, 20, 30 या तिघांमधली मोठी संख्या 30 आहे. तर 30च्या पाढ्यात एक अशी संख्या बघायची ती सगळ्यांना भाग जाते. तर 30ला 10 न भाग जाते पण 20 न जात नाही. मग 30चा जर पाढा पुढे म्हटलं तुम्ही 30 दोन्ही 60, तर 60ला सगळ्यांनाच भाग जाते बघा. 10 सक 60, 20 त्रिक 60 आणि 30 दोन्ही 60, म्हणजे आपलं टोटल वर्क किती आलं, 60 आलं. काम काय, आपण काम दिलं 60 लाडू खायचं काम आहे आपलं असं समजू आपण, बरोबर आहे. मग वेळ आली, टोटल वर्क आलं, आपल्याला काय काढावं लागते, कार्यक्षमता काढावं लागते. कार्यक्षमता म्हणजे एका दिवसाचं काम असतं, एफिशियन्सी म्हणतो आपण त्याला, एका दिवसात किती काम करतात. मग मला सांगा, ए 60 लाडू खायला एला 10 दिवस लागतात, तर ए एका दिवसात किती लाडू खाईल, तर 10ला किती न गुणल्यावर 60 येते, 6 न, म्हणजे ए एका दिवसात 6 लाडू खाईल, असे 60 लाडू खायला एला 10 दिवस लागतात. त्याच पद्धतीनं 60 लाडू खायला बी ला 20 दिवस लागतात, तर बी एका दिवसात किती लाडू खाईल, तर 20 ला किती न गुणल्यावर 60 येते, 20 ला 3 न गुणल्यावर 60 येते. तसंच मित्रांनो 60 लाडू खायला सी ला 30 दिवस लागतात, तर 30 ला किती न गुणल्यावर 60 येते, ते 30 दोन्ही 60 असते, बरोबर आहे. या पद्धतीने काम काय, 60 लाडू खायचं काम आहे. कुणाला करायचंय, आता तिघालाही करायचंय, तर ज्याला करायचे त्याच्या कार्यक्षमतेनं भागायचं, तिघालाही करायचं तर तिघांची कार्यक्षमतेनं भागा. ए ची कार्यक्षमता 6 आहे, बी ची कार्यक्षमता 3 आहे आणि सी ची कार्यक्षमता 2 आहे, बरोबर आहे. तर 60 लाडू खायला तिघांची कार्यक्षमता 6 आणि 3 9 2 11, तर 11च्या एफिशियन्सीनं, 11च्या कार्यक्षमतेनं 60 लाडू खायला किती वेळ लागेल, बरोबर आहे, म्हणजे किती दिवस लागतील, तर 60 भागिले 11, 11चा पाढा म्हणा, 11 पाची 55, किती उरले, 5 उरले का नाही, जे उरलं ते वरी ठेवा आणि ज्यांना भागलं ते खाली, म्हणजेच 5.5/11 दिवस लागतील, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसते, 5.5/11 दिवस. ठीक आहे, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. बघा कितीही अवघड प्रश्न आला काळ काम वेगचा, तर या लसावीच्या मेथडनं तुम्ही कसलाही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढे जाऊ आपण.
अशाच टाईपचा प्रश्न आहे बघा. पी न काम केलं तर 10 दिवसात होतंय, क्यू न केलं तर 15 दिवसात होतंय, आर न केलं तर 20 दिवसात होतंय, तर तिघांना किती दिवस लागतील? मग आपलं पहिलं काम टोटल वर काढून घ्यायचं, काम किती करायचंय, लाडू किती खायचे ते काढून घ्यायचं. तिघांमध्ये मोठी संख्या 20 आहे, तर 20च्या पहाड्यात एक संख्या शोधा जी सगळ्यांना भाग जाईल. तर 20च्या पहाड्यात संख्या 60 आहे. 20 दोन्ही 40, 40ला 15 भाग जात नाही. 20 त्रिक 60, 60ला 15 न जाते, 10 न जाते, 20 न जाते. म्हणजे टोटल वर किती आलं? 60 आलं, आहे की नाही? याचा अर्थ काय, तर 60 लाडू खायचं काम आहे आपलं हे टोटल वरचं. मग आता वेळ माहिती आहे, टोटल वर्क माहिती झालं, मग आपण कार्यक्षमता काढून घेतो का नाही, त्याला एफिशियन्सी म्हणतो. म्हणजे एका दिवसाचं काम असते आपलं. सांगा, 60 लाडू खायला पी ला 10 दिवस लागतात, तर पी एका दिवसात किती लाडू खाईल? ह्या 10ला किती न गुणल्यावर 60 येते, तर 10 सकस 60, 6 न गुणल्यावर, म्हणजे पी एका दिवसात 6 लाडू खाईल, असे 60 लाडू खायला पी ला 10 दिवस लागतात. क्यू एका दिवसात 15 लाडू खायला, असे 60 लाडू खायला पी ला किती दिवस लागतील? क्यू ला, तर 15ला किती न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते, 4. त्याच पद्धतीनं 60 लाडू खायला आर ला 20 दिवस लागतात, तर आर ला किती दिवस लागतात? 60 दिवस, म्हणजे 60 लाडू खायला 20 दिवस लागतात. तर आर ची कार्यक्षमता 20 त्रिक 60, 20 ला 3 न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते. मग आपल्याला तिघांचं विचारलंय, तर लाडू किती खायचे? 60 लाडू खायचे. कुणाला खायचे? तिघांना खायचे. तर तिघांची कार्यक्षमता 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, 13च्या कार्यक्षमतेनं 60 लाडू खायला किती दिवस लागतील तिघांना? तर 13 चोक 52, किती उरले? 60 मधून 52 गेले, 8 उरले, ज्यांना भागलं ते खाली, म्हणून किती दिवस लागतील? 4.813 दिवस, म्हणजे तुम्हाला ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसतंय 4.813 दिवस लागतील. तर या पद्धतीनं तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, रामला एक काम पूर्ण करण्यास 15 दिवस लागतात, श्यामनं काम केलं तर किती दिवसात होतंय? 20 दिवसात होतंय. आणि गणेशनं जर काम केलं तर ते किती दिवसात होतंय? 12 दिवसात होतंय. तर तिघांना मिळून ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असं विचारलं. मग तिघांचं विचारलं तर टोटल वर काढून घ्यावं लागते. टोटल वर किती? तिघांमध्ये मोठी संख्या 20 आहे. मग 20च्या पहाड्यामध्ये आताच बघितलं होतं 60 एक अशी संख्या आहे जी सगळ्यांना भाग जाते बघा. 20 त्रिक 60, 15 चौक 60 आणि 12 पंचे 60, म्हणजे आपलं टोटल वर किती झालं? 60 झालं. 60 लाडू खायचं काम आहे. मग आता कार्यक्षमता काढावं लागेल का नाही? चला कार्यक्षमता काढून घेऊ आपण. किती येईल कार्यक्षमता? रामची कार्यक्षमता किती येईल? रामला 15 दिवस लागतात लाडू खायला. किती लाडू आहेत? 60 लाडू खायला रामला 15 दिवस, तर राम एका दिवसात किती लाडू खाईल? 15ला किती न गुणल्यावर 60 येते? 4. श्यामला 60 लाडू खायला 20 दिवस लागते, तर श्याम एका दिवसात 3 लाडू खाईल. 20ला 3 न गुणल्यावर 60 येते. आणि गणेशला 12 दिवस लागते 60 लाडू खायला, तर गणेश एका दिवसात किती लाडू खाईल? 12ला किती न गुणल्यावर 60 येते, तर 12 पंचे 60, 5.
हे 60 लाडू खायचे, काम काय? लाडू खायचं काम आहे, बरोबर आहे. किती खायचे? 60 खायचे. कुणाला खायचे? तिघाला खायचे. तिघांची कार्यक्षमता ऍड करा, 4 आणि 3 7, 7 आणि 5 12. तर 60 लाडू खायला 12च्या कार्यक्षमतेनं तिघाला किती दिवस लागेल? तर 12 1 12, 12 पंचे 60, म्हणजेच तिघांना किती दिवस लागतील? तर तिघांना 5 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर 5 असेल, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतं. ठीक आहे, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढे जाऊ आपण. पुढला प्रश्न आहे बघा, ए आणि बी न जर काम केलं मित्रांनो तर ते 10 दिवसात होते, बी आणि सी न केलं तर 12 दिवसात होते, आणि ए आणि सी न जर काम केलं तर ते किती दिवसात? 15 दिवसात होते. तर तिघांना मिळून म्हणजेच ए बी सी ला मिळून ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? काही आलं, पहिलं काम टोटल वर्क काढून घ्यायचं, लसावी काढून घ्यायचा, ते आपलं टोटल वर्क असते. चला काम किती करायचंय ते काढून घेऊ. तिघांमध्ये मोठी संख्या 15 आहे, 15च्या पाढ्यात अशी संख्या शोधायची, 10 न 12 न भाग जाते. 15 दोन्ही 30, 30 ला 12 न भाग जात नाही. 15 त्रिक 45 जात नाही. 15 चौक 60. बघा 60 अशी संख्या आहे ज्याला सगळ्यांना भाग जाते. 15 चौक 60, 12 पंचे 60, 10 सक 60, म्हणजे आपलं टोटल वर किती आलं? 60 आलं. 60 लाडू खायचं काम आहे, कुणाला कराय? आता बघा तिघांना विचारले आपल्याला, त्याच्या आधी कार्यक्षमता काढून घ्यावं लागेल त्यांची. चला कार्यक्षमता काढून घेऊ आपण. एका दिवसाचं काम म्हणतात त्याला. ए आणि बी ला 60 लाडू खायला 10 दिवस लागतात. ए आणि बी ची एका दिवसाची कार्यक्षमता 10 ला किती न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते? 6 न. बी आणि सी ची कार्यक्षमता किती येईल? 12 ला किती न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते? 5 न. आणि ए आणि सी ची कार्यक्षमता किती येईल? 15 ला किती न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते? 4. बरोबर आहे. आता मला सांगा प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही? बघा ए 2 वेळेस आहे, बी 2 वेळेस आहे, सी 2 वेळेस आहे का नाही? म्हणजे प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे. तर लिहा 2 ए 2 बी प्लस 2 सी आणि ह्यांची कार्यक्षमता ऍड करा. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15. मग ह्याच्यातून जर तुम्ही 2 कॉमन काढलं तर ब्रॅकेटमध्ये काय राहील? A plus B plus C is equals to 15. इकडले 2 इकडे भागाकारात जाणार, त्याच्यावरून तुम्हाला एबीसी ची कार्यक्षमता भेटेल मित्रांनो. तर A plus B plus C equals to 15 भागिले 2, म्हणजे एबीसी ची कार्यक्षमता किती आली? तर 15 भागिले 2 म्हणजे 7.5. एक तर तुम्ही असंच ठेवलं तरी चालतंय 15 भागिले 2, नसेल तर त्याला पॉईंट मध्ये घाला 7.5, तुमच्या मनावर आहे. तिघांची कार्यक्षमता भेटली. आता आपल्याला काय विचारलं? तिघाला किती दिवस लागतील, बरोबर आहे. तर वेळ कशी काढतो? टोटल वर्कला कार्यक्षमतेने डिवाइड करतो. टोटल वर्क किती आहे? 60 लाडू खायचं काम आहे. कोणाला करायचंय? एबीसी ला. मग तिघ जण मिळून एका दिवसात किती लाडू खातात? 7.5 लाडू खातात. तिघांची कार्यक्षमता 7.5, बरोबर आहे. तर किती दिवस लागतील? हा पॉईंट काढा, एक घर सोडून पॉईंट आहे तर वरी 0 वाढवा, म्हणजे किती होईल? वरी वरी 600 होईल आणि खाली 75. सॉल्व करा, किती न भाग जाते? 15 पाची 75, 15 चौक 60, 0, 5 1 5, 5 8 40, म्हणजे तिघाला किती दिवस लागतील? तर तिघाला 8 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर फर्स्ट.
हा अशा टाईपचा पहिला क्वेश्चन होता मित्रांनो, म्हणून आपण थोडं स्टेप बाय स्टेप लिहिलं. पण ज्यावेळेस तुम्हाला असं दिलेलं असेल क्वेश्चन त्यावेळेस एवढं स्टेप बाय स्टेप लिहायची गरज नाही. काय करायचं बघा, प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही, तर तिघांची कार्यक्षमता ह्यामधल्या 3 स्टेप तुम्ही वाचवू शकता. बघा इथं कार्यक्षमता ऍड करायची तिघांची किती आहे, 6 5 11, 11 4 15. बेरीज केल्याच्या नंतर त्याला डायरेक्ट 2 न भागायचं का, कारण प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे, म्हणून 15 भागिले 2 किती येतं 7.5. डायरेक्ट तुम्ही इथं उडी मारू शकता. हे मधल्या 2-3 स्टेप गायब करायचे. ठीक आहे, पहिला क्वेश्चन होता म्हणून आपण थोडा स्टेप बाय स्टेप लिहिलेला आहे, सर्वांना समजावं या हिशोबाने. परंतु एक्झाम मध्ये एवढं लिहित बसायचं नाही, इथंच ऍड करायचं. आपल्याला माहिती आहे प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे, तर कार्यक्षमता ऍड करून डायरेक्ट 2 न भागायचं. ठीक आहे, चला पुढे जाऊ. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, पी आणि क्यू ला जर काम केलं तर किती 15 दिवसात होते, क्यू आणि आर न केलं तर 20 दिवसात होतंय, पी आणि आर न केलं तर 30 दिवसात होतंय, तर तिघांना किती दिवस लागतील, म्हणजे पी क्यू आर ला किती दिवस लागतील. आताच केला होता अशाच टाईपचा प्रश्न. तिघांमध्ये मोठी संख्या 30 आहे, आधी टोटल वर काढून घ्यावं लागेल. 30च्या पहाड्यामध्ये बघा 30 दोन्ही 60, 60 एक अशी संख्या आहे ज्याला 30 न भाग जाते, 20 न भाग जाते, 15 न भाग जाते, म्हणजे टोटल वर्क 60 झालं. टोटल वर्क आलं, वेळ माहिती आहे, मग कार्यक्षमता काढावं लागते, म्हणजे एका दिवसाचं काम म्हणतो आपण त्याला. तर कार्यक्षमता काय येईल रे, बघा पी आणि क्यू ला 15 दिवस लागायले 60 लाडू खायला, तर एका दिवसात किती लाडू खातील, 15 चोक 60, 20 ला किती न गुणल्यावर 60 येते 3 न, आणि 30 ला किती न गुणल्यावर 60 येते 2. आता बघा प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही, मग मी काय सांगितलं होतं शॉर्टकट सगळं लिहायचं नाही, direct P plus Q plus R ची तिघांची कार्यक्षमता येईल. कशी, इथली कार्यक्षमता ऍड करायची, 2 न भागायचं, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, तर 9 भागिले 2 किती येईल 4.5. हे 2 कुठून आलं, तर हे प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे. बघा पी इथं आहे, पी इथं आहे, क्यू इथं आहे, क्यू इथं आहे, आर इथं आहे, आर इथं आहे, प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही. म्हणून काय करायचं, सगळ्यांची कार्यक्षमता ऍड करून 2 न भागायचं. तिघांची कार्यक्षमता किती आली पी क्यू आर ची, तर 9 भागिले 2, तर 9 भागिले 2 म्हणजे किती आली 4.5. तर विचारले तिघांना किती दिवस लागेल, लाडू किती खायचे तिघाला, 60 लाडू खायचे. कोणाला खायचे, पी ला खायचे, क्यू ला खायचे, आर ला खायचे. तिघांची कार्यक्षमता किती आहे काढली आपण 4.5, तर 60 लाडू खायला 4.5 च्या कार्यक्षमतेने किती दिवस लागतील, ठीक नाही. खाल्ला पॉईंट काढा, वरी 0 वाढवा, म्हणजे वरी किती 600 भागिले 45, 5 न भाग जाते, 5 9 45, 5 1 5, 1 उरला 10 झाले, 5 2 10 आणि हा 0. अजून 3 न भाग जाईल, 3 त्रिक 9, 3 चौक 12 आणि 0, 40 भागिले 3 आलं बघा. तर 40 भागिले 3 किती येईल बघा, इथं करू आपण 40 भागिले 3, 3 न जर भागलं 3 1 3, 1 उरला 10 झाले, 3 त्रिक 9, 1 उरला आणि ज्यांना भागलं ते खाली, म्हणून आन्सर येईल 13.1/3 दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतं. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 13.1/3 दिवस. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण.
नेक्स्ट प्रश्न आहे बघा, पी आणि जर क्यू न सोबत काम केलं तर 12 दिवसात होते, क्यू आणि आर न सोबत केलं तर 10 दिवसात होते, आणि पी आणि आर न केलं तर किती दिवसात होते? 15 दिवसात होते. तर एकट्या पी ला किती दिवस लागतील? अर्धा प्रश्न सेम आहे मित्रांनो, ठीक आहे, फक्त थोडंसं शेवटला वेगळं असणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांचं काय काढायचं तुम्हाला? लसावी काढायचं आहे. सगळ्यांमध्ये मोठी संख्या 15 आहे, 15च्या पाढ्यामध्ये एक अशी संख्या आहे 60, ज्याला सगळ्यांनाच भाग जाते, बरोबर आहे. मग मला सांगा कार्यक्षमता 12 पंचे 60, 10 सख 60 आणि 15 चौक 60 आलं, एवढं तर आलेलं आहे. आता काय करायचं, तिघांची कार्यक्षमता काढून घेऊ. P plus Q plus R किती येईल तिघांची कार्यक्षमता? ऍड करा म्हणलं होतं, 6 आणि 5 11, 11 आणि 4 15, आणि कितीनं भागायचं? प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही, म्हणून 2 न भागायचं, तर 15 भागिले 2, तर तिघांची कार्यक्षमता किती येईल? P plus Q plus R, 15 भागिले 2 किती? 7.5. एवढं आलं. इथपर्यंत सगळं सेम आहे. आता थोडासा चेंज आहे इथून पुढे. तिघांचं विचारलं असतं तर डायरेक्ट 60 ला आपण 7.5 न भागलं असतं. आपल्याला तिघांचं विचारलंय का? नाही. कुणाचं विचारलंय? एकट्या पी ला किती दिवस लागेल? मग एकट्याची आपल्याला काय करावं लागेल? कार्यक्षमता काढावं लागेल का नाही? मग मला सांगा पी क्यू आर तिघांची कार्यक्षमता किती आहे? तिघांची कार्यक्षमता 7.5 आहे, आहे का नाही? कुणाचं विचारलंय? एकट्या पी चं विचारलंय. ज्याचं विचारलंय त्याला असंच ठेवा आणि उरलेल्या दोघांची कार्यक्षमता पुट करा. क्यू आणि आर ची कार्यक्षमता आपण काढली आहोत का? इथं किती आहे? 6 आहे का नाही? इथं 6 पुट करा, इक्वल्स टू तिघांची 7.5. इकडे प्लस 6 मायनस मध्ये जातील, तर 7.5 मधून जर 6 गेले तर पी ची कार्यक्षमता किती आली? 1.5 आली. जर पी ची कार्यक्षमता 1.5 आली तर आपल्याला काढता येईल आता पी ला किती दिवस लागतील? एकट्या पी ला काम काय आहे? 60 लाडू खायचे, एकट्या पी ला करायचे. पी एका दिवसात 1.5 लाडू खाते म्हणजे 1.5, तर टोटल 60 लाडू खायला पी ला किती दिवस लागतील? पॉईंट काढावर 0 वाढवा, तर 600 भागिले 15 किती दिवस लागतील पी ला? तर 15 चौक 60 म्हणजे एकट्या पी ला 40 दिवस लागतील. पुन्हा क्वेश्चनचा आन्सर 40 असेल, जे तुम्हाला ऑप्शन नंबर ए मध्ये दिसतील. ठीक आहे, या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढे जाऊ. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, पी आणि क्यू न केलं तर 12 दिवसात होतंय, क्यू आणि आर न केलं तर 15 दिवसात होतंय, आणि पी आणि आर न केलं तर 20 दिवसात होतंय. तर एकट्या पी ला किती दिवस लागतील? अशाच टाईपचा प्रश्न आहे, बरोबर आहे. चला तिघांमध्ये मोठी संख्या 20 आहे, 20च्या पाढ्यामध्ये अशी संख्या शोधा ज्याला सगळ्यांना भाग जाते, तर ते टोटल वर्क 60 असणार आहे. 20 त्रिक 60, 15 चौक 60, 12 पंचे 60. कार्यक्षमता काढून घ्या बरं, काय येईल कार्यक्षमता? 12 ला किती मल्टिप्लाय केल्यावर 60 येते, 5, 15 चौक 60 आणि 20 त्रिक 60. ही झाली त्यांची कार्यक्षमता, म्हणजे एका दिवसाचं काम म्हणतो आपण त्याला. प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही बघा, पी दोन वेळेस, क्यू दोन वेळेस, आर दोन वेळेस. तिघांची कार्यक्षमता किती? पी क्यू आर ऍड करा सगळ्याला, 5 आणि 4 9, 9 3 12, पण 12 भागिले 2 करायचं का? कारण प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे, शॉर्टकट सांगितले आता. तिघांना ऍड करायचं आणि डिवाइड करायचं 2 ना, तर पी क्यू आर ची कार्यक्षमता 12 भागिले 2 6 आली.
जर विचारलं असतं तिघांना किती दिवस लागतील तर डायरेक्ट 60 ला 6 न भागला असतं 10 दिवस लागतात. पण तिघांचं विचारलंय का? नाही. कुणाचं विचारलंय? एकट्या पी ला विचारलंय. ज्याचं विचारलं त्याची कार्यक्षमता काढावं लागेल का नाही? मग मला सांगा तिघांची कार्यक्षमता किती आहे? PQR. तिघांची कार्यक्षमता 6 आहे. किती आहे? 6 आहे ना? हा. कुणाचं विचारलंय? पीचं. ज्याचं विचारलंय त्याला असंच ठेवा. क्यू आणि आर ची कार्यक्षमता तुम्ही काढली इथं बघा, क्यू आणि आर ची कार्यक्षमता किती आहे? 4 आहे. इथं पुट करा 4 इक्वल्स टू 6. मग इकडे 4 मायनस मध्ये 6 मधून 4 गेले तर पी ची कार्यक्षमता 2 आली. मग पी एका दिवसात 2 लाडू खाते तर किती लाडू खायचे तसे? टोटल वर किती आहे? 60 आहे. असे 60 लाडू खायला पी ला 2च्या कार्यक्षमतेनं पी ला किती दिवस लागतील? तर 60 भागिले 2 म्हणजे पी ला किती दिवस लागतील? 30 दिवस लागतील का नाही? म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 30 दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसेल. ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढे जाऊ. एक्स आणि वाय बघा, एक्स आणि वाय न काम केलं तर 20 दिवसात होतंय, वाय आणि झेड न केलं तर 15 दिवसात होतंय, आणि एक्स आणि झेड न केलं तर 12 दिवसात होतंय. एकट्या वाय ला किती दिवस लागतील विचारलं. तिघांमध्ये मोठी संख्या 20, 20 15 12 चा लसावी आताच बघितला होता 60, टोटल वर 60 आलं. कार्यक्षमता काढा बर. चला किती येईल कार्यक्षमता? 20 त्रिक 60, 15 चोक 60 आणि 12 पंचे 60. प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही? मग तिघांची कार्यक्षमता X plus Y plus Z सगळ्याला ऍड करायचं, 2 न भागायचं. 5 आणि 4 9, 9 3 12, 12 भागिले 2 म्हणजे तिघांची कार्यक्षमता 6 आली. कुणाचं विचारलंय तुम्हाला? वायचं विचारलंय, ज्याचं विचारलंय त्याला तसंच ठेवा. वायचं विचारलंय का नाही? X plus Y plus Z तिघांची 6 आहे. वायचं विचारलंय वायला असंच ठेवा. एक्स आणि झेड ची कार्यक्षमता पुट करा. एक्स आणि झेड ची कार्यक्षमता किती आहे बघा, 5 आहे. इथं 5 पुट करा, इक्वल्स टू 6 म्हणजे वाय ची कार्यक्षमता 6 तून 5 गेलं 1 आलं. म्हणजे वाय एका दिवसात एकच लाडू खाते, तर लाडू खायचे किती? असे 60 लाडू खायचे. तर असे 60 लाडू खायला वायला एकच्या इफिशियन्सीने किती दिवस लागतील? तर 60 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल किती? 60, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतं. ठीक आहे, खूप सोपे प्रश्न आहे. तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन मध्ये लसावी काढायचा आहे, टोटल वर काढायचे, कार्यक्षमता काढायची. एवढं केलं की तुमचा बराचसा पार्ट तुमचा सॉल्व्ह होतोय. ठीक आहे, प्रत्येक क्वेश्चन मध्ये तुम्हाला या मेथडनं जायचं आहे. कसलाही टाइम अँड वर्कचा क्वेश्चन तुमचा इझिली सॉल्व्ह होते. चला पुढे जाऊ. हा, ए आणि बी न जर काम केलं तर किती दिवसात होतंय? 20 दिवसात. बी आणि सी न केलं तर 30 दिवस लागते आणि ए आणि सी न केलं तर 12 दिवस लागते. तर एकट्या सी ला किती दिवस लागतील? करा बरं, तेच तेच आहे. ठीक आहे, 20 30 12 मध्ये टोटल वर्क 60 येईल. मग कार्यक्षमता 20 ला 3 न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते, 30 ला 2 न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते आणि 12 ला 5 न मल्टिप्लाय केल्यावर 60 येते. सगळेजण दोन दोन वेळेस आहेत का नाही? म्हणून तिघांची कार्यक्षमता किती? त्यांची इफिशियन्सी कार्यक्षमता ऍड करायची, 2 न भागायचं. 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, 10 भागिले 2, तर तिघांची कार्यक्षमता किती आली मग? तर ए बी आणि सी ची कार्यक्षमता आली 5. किती आली? 5 आली. बरोबर आहे. आपल्याला तिघांचं नाही विचारलं, कुणाचं विचारलंय? एकट्या सीचं. ज्याचं विचारलं त्याची कार्यक्षमता काढावं लागेल आधी.
कशी काढणार कार्यक्षमता बघा. A plus B plus C, तिघांची किती आहे रे? 5 आहे, तिघांची 5 आहे. कुणाचं विचारलंय? एकट्या सी चं विचारलंय. सी ला ठेवा असं, ए आणि बी ची पुट करा. ए आणि बी ची कार्यक्षमता 3 आहे का नाही? 3 प्लस सी is equals to 5, म्हणजे सी ची कार्यक्षमता किती येईल? 5 मायनस 3, म्हणजे सी ची कार्यक्षमता 2 आली. तर सी ची कार्यक्षमता 2 आली तर विचारलं एकट्या सी ला किती दिवस लागतील? लाडू 60 खायचे, एकट्या सी ला खायचे. सी एका दिवसात किती लाडू खाते? 2 लाडू खाते. जर सी एका दिवसात 2 लाडू खात असेल तर असे 60 लाडू खायला 2च्या कार्यक्षमतेनं सी ला किती दिवस लागतील? तर 60 भागिले 2, तर 60 भागिले 2 म्हणजे किती दिवस? 30 दिवस लागतील का नाही? म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 30 दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतं. बरोबर आहे. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजलंय? तर मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काळ काम वेगचा सेकंड पार्ट बघितलेला आहे. धन्यवाद.